मोबाईलची चोरी करणारे चोरटे नाशिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला असता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अजय देशमुख, समाधान वाजे यांनी परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून मिळालेल्या माहितीने सुभाष रोड परिसरात जबरीने चोरी करणारे चोरटे मोटार स्कूटरवर साठेनगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच भुवनेश्वर पथकाने सापळा रचून तीन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून होंडा कंपनीची ॲक्टिवा कम मोबाईल, पैसे असा एकूण एक लाख पाच हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी माहिती दिली.
दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून दहा वाजे दरम्यान फिर्यादी भगवान पाटील आणि त्यांचा मित्र आहिरराव असे नर्सिंगचा पेपर देण्यासाठी नाशिकरोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी उतरून ते सुभाष रोडने जात होते. त्या ठिकाणी कमल कपड्यांचं दुकान आहे, तर त्याच्यासमोर काही अनोळखी इसमांनी येऊन त्यांना त्यांच्या जबरीने त्यांचे रोख पैसे आणि मोबाईल खेचून नेले होते. त्या पद्धतीने नाशिकरोड पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने नाशिकरोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व पोलीस अंमलदार समाधान वाजे हे परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे C C T V footage follow करत होते. तसेच C C T V follow करत असताना त्यांना गोपनीय बातमीदारांकडून माहिती प्राप्त झाली की सदर जे सुभाष रोड या ठिकाणी चोरी केलेले जे संशयित इसम आहे ते साठेनगर परिसरात आहे. त्या ठिकाणी गुन्हे शोध पथक त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता सदरचे अनोळखी इसम हे जे होते हे विधी संघर्ष बालक असल्याचे निष्पन्न झालं. सदर तपासामध्ये आतापर्यंत एकूण जवळपास त्यांच्याकडनं गुगल पिक्सल कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल फोन व रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटर स्कूटर ॲक्टिवा ही हस्तगत करण्यात आली. असे एकूण एक लाख पाच हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही जी आहे सदरची कारवाई माननीय पोलीस उपायुक्त पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे पोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाव नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमघर, पोलीस शिपाई विशाल कुंवर, समाधान वाजे, प्रशांत नागरे, अजय देशमुख, नितीन भामरे, नाना पानसरे, संतोष पिंगळ आदींनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.